दिवसेंदिवस सर्रासपणे हत्या, हाणामारी, जीवे मारण्याची धमकी अशा घटना वारंवार लातूर जिल्ह्यात घडताना पाहायला मिळत आहे. निलंगा तालुक्यातील बडूर गावातील आदर्श शिक्षक म्हणून स्वर्गीय गुरुलिंग अशोक हासुरे यांची तालुका नव्हे तर जिल्ह्यात ओळख होती. अशा संवेदनशील, आदर्श, सर्व गुण संपन्न शिक्षकाला बेदम मारहाण करून संपवले. हासुरे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, तर बडूर ग्रामस्थ संताप व्यक्त करत आहे. जोपर्यंत हासुरे कुटुंबियांना न्याय मिळणार नाही, उर्वरित तीन आरोपी अटक करून सर्वच आरोपींना फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत साखळी उपोषण स्थगित करणार नसल्याचा पवित्रा बडूर ग्रामस्थांनी हाती घेतला आहे. या साखळी उपोषणाला जिल्ह्याचे पालकमंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज, औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार, शिवसेनेचे नेते विनोद अण्णा आर्य यांनी भेट देऊन दोषींवर कारवाई तातडीने करत उर्वरित आरोपींना अटक करण्यात यावे यासाठी पोलीस अधीक्षक यांच्याकडे मागणी करत त्यांना सूचना केल्या आहेत. हासुरे कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी गेली तीन दिवसांपासून बडूर ग्रामस्थांनी सुरू केलेल्या साखळी उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी आणि दोषींवर कडक शासन व्हावं, त्याचबरोबर उर्वरित आरोपींना अटक करण्यात यावे यासाठी निलंगा विधानसभा मतदारसंघाचे नेते आरोग्यदूत डॉक्टर अरविंद भातांब्रे यांनी उपोषणकर्त्यांना भेट देऊन त्यांच्या व्यथा दुःख ऐकून घेत दोषींवर कारवाई आपण सर्वजण मिळून लोकशाही मार्गाने आंदोलन उपोषण करून देऊ असा विश्वास देत काँग्रेस पार्टी आणि भातांबरे परिवार हासुरे कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असून उर्वरित आरोपींना अटक करण्यासाठी आपण सर्वजण शासन आणि प्रशासनाला लोकशाही मार्गाने भाग पाडू असा समाधानकारक शब्द देत स्वर्गीय गुरुलिंग हासुरे यांना न्याय लवकर मिळेल अशी ग्वाही दिली. स्वर्गीय अशोक हासुरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून हासुरे कुटुंबाचे सांत्वन केले. निर्घृणपणे एखाद्याचे जीवन आणि कुटुंब संपवणाऱ्या वृत्तीला गुंडांना महाराष्ट्र सरकारने तातडीने चौकशी करून त्यांच्यावर कठोर चौकशी करावी. रिटेक. त्यांच्यावर कठोर शिक्षा करावी आणि भविष्यात असे कृत्य करण्याची कुणाची हिंमत होऊ नये यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात ही महाराष्ट्र सरकारकडे मागणी केली. फोटोज आठ.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.